Vivek Pangeni यांच्या निधनाने सोशल मीडियावरील त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. विवेक हे अनेक दिवसांपासून ब्रेन ट्यूमर यासारख्या गंभीर आजाराशी लढत होते. त्यांचा मेंदूचा कॅन्सर हा तिसऱ्या स्टेजमध्ये होता. कोट्यवधी लोकांच्या प्रार्थना आणि त्यांची पत्नी सृजना सुबेदी यांच्या प्रयत्नानंतरही विवेक ही लढाई जिंकू शकले नाहीत आणि अखेर एकोणीस डिसेंबर रोजी त्यांचा मृत्यू झाला. इंटरनेट सेन्सेशन विवेकच्या निधनानंतर सोशल मीडियावर लोक त्यांना श्रद्धांजली वाहत आहेत. कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी झुंज देत विवेकने आपल्या संघर्षाची आणि त्याचबरोबर आपल्या धैर्याची कहाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत पोहोचवली आहे. या संघर्षमय कहाणीबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. आपल्या नवऱ्याला शेवटपर्यंत साथ देत जगासमोर एक वेगळा आदर्श निर्माण करणाऱ्या या पत्नीला खरंच प्रणाम करावासा वाटतो. सोशल मीडियावर हे दाम्पत्य इन्फ्लुएन्सर म्हणून काम करत होते. कॅन्सरवर उपचार दरम्यान Nepal social media influencer Vivek Pangeni यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाच्या बातमीने सगळ्यांनाच फार मोठा धक्का बसला आणि एकच हळहळ व्यक्त केली गेली. सोशल मीडियाच्या जा आजच्या जमान्यात आता जितकं महत्त्व हे सेलिब्रिटी कलाकारांना आहे तितकंच सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला देखील आलं आहे. प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरच्या मृत्यूच्यामुळे एकच हळहळ या मीडियामध्ये व्यक्त केली जात आहे. Social media star Vivek Pangeni यांच्या चाहत्यांसाठी ही दुःखद बातमी समोर आली आहे. विवेक पानगेनी यांचं कॅन्सरसारख्या महाभयंकर आजाराने निधन झालं. अनेक दिवसांपासून ते अमेरिकेत उपचार घेत होते, मात्र आता त्यांचा मृत्यू झाला आहे. ही बातमी कळताच त्यांच्या चाहत्यांना एक फार मोठा धक्का बसला आहे की तो न सावरण्यासारखा आहे. या कठीण काळात त्यांची पत्नी सृजना सुबेदी यांनी त्यांना पूर्ण साथ दिली. अखेर त्यांची पत्नी कोण आहे हे आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. कॅन्सरवर उपचार दरम्यान विवेक पानगेनी यांचं निधन झालं. त्यांच्या निधनाने सर्वांना आणि त्यांच्या पत्नीला फार मोठा धक्का बसला आहे. त्या त्यातून सावरतील अशीच प्रार्थना आपण करूयात. विवेक हे स्टे कॅन्सरच्या चौथ्या स्टेजशी झुंजत होते. त्यांचा अमेरिकेत उपचार सुरू होते. यावेळी विवेक यांची पत्नी त्यांच्यासोबतच होती. विवेक यांना लवकरात लवकर या आजारावर मात करता यावी यासाठी सर्व चाहत्यांनी शक्य तेवढे प्रयत्न केले, पण अखेर अयशस्वी ठरले. आता सृजनी यां सृ सृजना सुबेदी यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. विवेक पंगेनी यांची पत्नी अशी त्यांची ओळख. मूळच्या नेपाळ येथील असून त्या सध्या अमेरिका येथे राहत होते. लग्नानंतर तिचं आयुष्य खूप हे आनंदात सुरू होतं, पण अचानक त्यांचा नवरा कॅन्सरला बळी पडला. यानंतर सृजना यांनी आपल्या पतीला प्रत्येक पावलावर साथ दिली आणि कठीण प्रसंगी त्यांच्या सर्व गरजा ह्या पूर्ण केल्या किंवा त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. त्या आपल्या पतीच्या आपल्या क्षमतेनुसार सेवा देखील करतच होत्या. त्यात त्या कुठेच कमी पडत, जेवढं देता आलं तेवढं त्यांनी आपल्या पतीला दिलं. सृजना सुबेदी यांनी स्वतःचे केससुद्धा कापले होते. का तर त्यांच्याशी लोक भावनिक जोडले गेले होते. त्यांचं नवऱ्यावर इतकं प्रेम होतं की तिने त्यांच्यासाठी स्वतःचे केस देखील कापले होते. सृजना यांनी आपल्या पतीच्या कठीण काळात प्रत्येक प्रकारे साथ दिली. कुठंच त्या मागं सरताना दिसल्या नाहीत. आपल्या पतीच्या निधनानंतर सृजना खूपच तुटल्या आहेत. आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या पतीसाठी त्यांनी समर्पित करणाऱ्यासाठी सृजना ह्या आता एक वेगळा आदर्श आहेत. चाहत्यांनी देखील अनेक प्रार्थना केल्या होत्या, पण त्यातही त्यांना यश आलं नाही. या दुःखातून सृजना या लवकरात लवकर सावरावं अशीच आपण प्रार्थना करूयात. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.